भडगाव तालुक्यातील कोठली येथील 13 वर्षीय मुलगा बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. सदर मुलाचा शोध सर्वत्र सुरू असतानाच गावातीलच घरामागील विहिरीत सदर मुलाचा मृतदेह तरंगलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. भडगाव तालुक्यातील कोठली येथील रहिवासी निंबा त्र्यंबक पाटील यांचा मुलगा चिरंजीव निलेश निंबा पाटील, वय 13 वर्ष, हा दिनांक 26 जानेवारी रोजी कोठली येथून मध्यरात्री झोपेतूनच घरातून उठून बेपत्ता झाल्याची माहिती मिळाल्याने त्याचा शोध सर्वत्र सुरू असतानाच सदर मुलगा कोठली गावातीलच घरामागील विहिरीत आज दिनांक 28 जानेवारी रविवार रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास आढळून आला असल्याने परिसरात खळबळ माजली आहे. या दुःखद दुर्दैवी घटनेने परिसरात शोककळा पसरली असून सदर मृतदेह विहिरीतून काढत भडगाव येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलेला असून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.